जर घरामध्ये काही भाजीला नसलं तर आपण काय करतो, कुकरला तुरीची किंवा मुगाची डाळ लावतो आणि तेच आपण भाजी किंवा त्याची डाळ बनवतो. पण तेच तेच पदार्थ नको असतात. वेगळं चवीचं काही खाल्लं तर साधं जेवण स्पेशल होतं. ही डाळ करायला खूप सोपी आहे. सर्दी खोकल्यासाठी तर ही उडदाची डाळ एकदम रामबाण उपाय. चला तर मग त्यासाठी मग मी काय केलेलं आहे, एवढी एक वाटी मी काळ्या उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ते एक छोटी वाटी म्हणजे दोन पोहे खायचे चम्मच असताना तेवढी मी हरभऱ्याची डाळ घेतलेली होती. या डाळ दोघी स्वच्छ साफ करून घेतल्यानंतर एका पाण्यामध्ये मी दोघंही मिक्स करून दोन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतल्या आणि नंतर मी क भाजी करण्याच्या आधी एक ते दीड तास आधी मी यांना भिजवून ठेवलं होतं. जरी डाळ भिजवली नाही ना, डायरेक्ट टाकली नाही तर लवकर शिजत नाही, म्हणून अशी भिजवून जर टाकली ना पटकन शिजते आणि आपण हरभऱ्याची डाळ टाकल्यामुळे जरा वेळ लागतो म्हणून मी आधी हे भिजवून ठेवलेलं होतं. हे डाळीचं पाणी काढून घ्यायचं आहे. जेवढे साल निघतील तेवढे पाण्यामध्ये भिजलेले ते काढून घ्यायचे आहे आणि असतील तेवढे ते राहू द्यायचे आहे आणि कुकरला टाकून घ्यायचे आहे. आता मी तुम्हाला सांगते, आपण जर साधं नळाचं पाणी घेतलं ना तरी डाळ पटकन शिजत नाही. आता पटकन शिजण्यासाठी नाही तर आपण ॲक्वा किंवा आपल्याकडे जे फिल्टर असतं तुम्ही त्याचं पाणी घ्या, पटकन शिजते. माझा हा चांगला एक्सपिरियन्स आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं, कुकरचं झाकण लावून हे मी गॅसवर ठेवून घेतलं होतं. चार ते पाच शिट्ट्यांमध्ये डाळ एकदम मऊसर शिजून जाते. नंतर हा एक मोठा मी कांदा घेतला होता आणि एक खोबऱ्याची वाटी घेतली होती. कांद्याला मध्ये काप मारून घेतले होते, चार फोडी करून घेतल्या होत्या. नंतर गॅसवरती मी एक जाळी ठेवलेली होती, त्या जाळीवरती खोबरं आणि कांदा छान प्रकारे भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जर भाजून घेतलं ना एकदम चुल्यावर खाल्ल्यासारखी फिलिंग्स येते. तर आपल्याकडे तर काही शहर गावात चुलं भेटणार नाही लवकर, मग असं काहीतरी नवीन पद्धतीने करूया. तो तेच राहता, फक्त थोडा वेगळ्या पद्धतीने टाकायचे. नंतर मी हे भाजून झाल्यावरती कांदा आणि खोबरं बारीक चिरून घेतलेलं होतं कापून. नंतर याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं. थोडं लसूण पण टाकलेला होता, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे आलं पण टाकू शकतात. नंतर थोडा कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या त्या ते टाकून आणि वरून चमचाभर पाणी टाकून त्याची पूर्णपणे फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. उडदाच्या डाळीचा वापर आहे ना जास्त करून साऊथ इंडियन लोकच करतात, ते वडे सांबर किंवा इडलीसाठी. आपण जास्त करून आता भाजी किंवा आमटीसाठीच आम्ही आपण जास्त यूज करतो आणि आपण ते पण पांढरी डाळ जास्त खातो. काळी डाळीचा आपण कधीतरी त्याची भाजी आपल्या घरामध्ये होत असते. तर मी कढाई गरम करून जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली, कढीपत्ता आणि आपण तयार करून घेतलेल्या वाटणची पेस्ट टाकून घेतली. परत अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं कमीच टाकायचं आहे कारण आपण डाळ शिजताना टाकलेलं होतं. हळद टाकून घेतली, थोडेफार मसाले टाकून घेतले आपण जे डेली यूज करतो ते, किंवा तुम्हाला जे आवडत असेल तुम्ही ते इथे यूज करू शकता किंवा एक्स्ट्रा मसाले पण टाकू शकतात. ते तेलामध्ये तेल सुटेपर्यंत छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हो, ज्यांना डायबिटीज असलेल्या व्यक्ती असतात ना, ही डाळ जर खाल्ली पाहिजे, त्याच्यामुळे ना ब्लड शुगर फार कंट्रोलमध्ये राहतं आणि यामुळे ना पचनशक्तीसुद्धा चांगली राहते आपलीसुद्धा. नंतर हे बघा डाळ एकदम मऊसर शिजलेली आहे. चार ते पाच शिट्ट्यांमध्ये डाळ एकदम मऊसर शिजली गेली होती.
पूर्ण डाळ मिक्स करून झाल्यावरती मी जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ते पेस्ट तयार केलं होतं तेच भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एवढी चमचाभर डाळ मी टाकून घेतलेली आहे. डाळ आधी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे आणि मग वरून इथे मी दोन चमचे इथे पाणी टाकून घ्यायचे आहे आणि याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपलं वाटण तेल सुटेपर्यंत छान भाजलं गेलं होतं. त्याच्यामध्ये आपण शिजवलेली डाळ घालून घ्यायची आहे आणि ती मिक्स करून घ्यायची, म्हणजे डाळीला पूर्ण मसाला लागला गेला पाहिजे. ती छान फ्राय झाली की याच्यामध्ये पाहिजे तेवढं इथे गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाण्यामुळे त्या भाजीला छान टेस्ट येते, म्हणून गरम पाणीच टाका. आपण भातासोबत वरण तर कधी मसुराची तर कधी मुगाचीच आपण आमटी बनवतो, पण असं काहीतरी जेवणामध्ये बदल जातोय. ही भाजी भात भाकरी पोळीसोबत कशाबरोबर सुद्धा सुंदर लागते. हे बघा, मी पाणी टाकून घेतलं, पाणी थोडी उकळी आली की लगेच आपण डाळची जी पेस्ट तयार करून घेतली ती ती टाकून घ्यायची. ही पेस्ट तयार केल्यामुळे आपली भाजी अजिबात पातळ राहत नाही, सर बनते. या ग्रेव्हीसाठी कुठलंही दाण्याचं पीठ किंवा पीठ करायची गरज येत नाही. अशा प्रकारे तुम्ही डाळची पेस्ट तयार करून घाला. हे पाणी टाकून झाल्यावर तिथं कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. भाजीला छान उकळी येऊ द्यायची आहे. नंतर मी ते लगेच मस्त अशा गरमागरम चपात्या करून घेतलेल्या होत्या. हे बघा, साधी डाळ केली फक्त तरी किती सुंदर असे दिसते आहेत, बघूनच तोंडाला पाणी येतंय. छान भाजीला उकळी आली की मस्त गॅस बंद करायचा आहे. आता उडदाचे वडे न करता अशा प्रकारची आमटी करून बघा, तुम्ही बोटच चाकत राहणार. मी भाजीला छान उकळी आली, भाजी पूर्णपणे शिजली होती आणि त्याला तरी पण खूप छान आली होती. गॅस बंद केला आणि मस्त अशी गरमागरम भाजी सर्व केली. चला तर मग तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा. चला तर मग भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.